नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव नामदेव कोळी, तालुका दक्षिण सोलापूर, वांगी या गावामध्ये हे फळ आहे. म रोप आहे साहेब, तीन हजार साडेतीन हजार आम्ही लागण केलेलं आहे. हार्वेस्टिंग हार्वेस्टिंगसाठी व्यापारी आले, ते दहा रुपयानं माल बी दिलेला आहे. व्यापाऱ्याने आल्या आल्या व्हरायटी पसंत केलेले आहेत. त्या पाठीमागचे कारण या व्हरायटीच्या कातडी झाड आहे, आत लाल आहे फुल. त्या व्हरायटी एक नंबर आहे. वजन आठ सात नऊ किलोपर्यंत आमच्यात वजन आलेलं आहे. व्यापाऱ्याने काय सर, आल्या आल्या मालाला क्वालिटी बघून पसंतच केलेले आहेत. तुम्ही विचारचाल की व्हरायटी कोणता आहे, आरवड सीडचे विजय आहे व्हरायटी, एक नंबर व्हरायटी आहे सर. हे रोपं आम्ही Vaibhav Nursery Mangalwedha तिथून आम्ही रोपं पसंत करून आणलेलं. एक नंबर रोपाची क्वालिटी आहे. आमच्या गावापासून Vaibhav Nursery पंचावन्न किलोमीटर आहे, तिथून आम्ही रोपं आणतो. चार वर्ष झालं आम्ही लागण करतो. रोपाची क्वालिटी एक नंबर आहे. रोपं आणायचं कारणे रोप एक नंबर असतो, मुळ्या एक नंबर असते, हिरवगार रोप असतं, एक नंबर रोप, क्वालिटी क्वालिटी रोप असतं. तिथे गेल्यावर आम्हाला त्यांनी स्वतः दाखवते ते नर्सरीचे मालक, आम्ही असं न असं हे रोपं तयार करतो. शेतकऱ्याला बी ते अनुभव येतो नाही, त्यामुळं ते रोपे आम्ही पसंत करून आम्ही तिथनंच आणतो. आम्ही चार पाच वर्ष झालं ते लावतोय, रोपं तिथनंच आणतो. एक क्वालिटी एक नंबर आहे, आम्हाला पसंत पडले ते क्वालिटी. तुम्हाला बी शेतकरी मित्रांनो कलिंगड लावायचं असेल तर मंगळवेढा अं, वैभव नर्सरीतील रोपं आणावे. हं. एक नंबर क्वालिटी रोपाची. धन्यवाद.